मिक्सरचा वापर न करता आज आपण नॅचरल पद्धतीने रस बनवलेला आहे आणि ह्या रसाची चव एकदम छान आहे, तसाच तो थंडगारसुद्धा आहे. आणि थंडगार होण्यासाठी आपण आंबे किती वेळ भिजवायचे आहेत ही सर्व माहिती आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. उन्हाळ्यामध्ये सीझन असतो तो आंब्यांचा आणि वर्षातून एकदाच हा सीझन येतो आणि आंबे आले की आपल्याला त्याचं लोणचं बनवायचं असतं, मुरांबा आणि पिकलेले आंबे असले की आपण त्याच्यापासून रस बनवतो, मँगो शेक, मँगो मस्तानी असं बरंच आपण काही बनवत असतो. आज आपण आमरस बनवणार आहे आणि नॅचरल पद्धतीने आज आपण आमरस बनवतोय. आणि त्यासाठी बघा इथं देवगड हापूस आपण आंबा घेतलेला आहे. अर्धा डझन आंबे इथं आपण घमेलामध्ये घेतलेले आहेत आणि त्याच घमेलामध्ये मी एक बर्फाचा खडाही घालून घेतलेला आहे. असा एक बर्फाचा खडा टाकायचा आणि त्या घमेलामध्ये भरपूर असं पाणी घालून ना अर्धा तास आंबे आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. अर्धा तास जर आपण आंबे पाण्यामध्ये भिजवले ना तर आंबेही थंडगार असे होतात आणि आंब्यामधली जी ही उष्णता आहे ना ती कमी होते आणि आपल्याला बघा त्याची सालही काढता येते. आंबे थंडगार झाले की त्याची साल लगेच काढता येते, त्याच्यामुळे आंबे आपण अर्धा तास एवढे ना पाण्यामध्ये इथं थंडगार करून घेतलेले आहेत. नंतर पण बघा मी एक बर्फाचा खडा टाकलेला आहे. आता भरपूर असे आंबे थंड झालेले आहेत. आता त्याचा रुचकाचा जी भाग आहे ना तो आपल्याला बघा चाकूने काढून घ्यायचा आहे. आंब्याचा रुचकाचा भाग काढून आंबे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळा रुचिक त्याचा ना निघला पाहिजे. दोन पाण्याने आंबे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता स्वच्छ झालेल्या आंब्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि साल पण बघा कशी सहज निघल्या जाते, कारण आंबा थंडगार असा आपण केलेला असतो ना त्यावेळी तो कडक झालेला असतो आणि कडक झाल्यामुळे आपल्याला त्याची साल सहज काढता येते. इथं आपण सर्व आंब्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपण रस बनवून घेणार आहे आणि रस बनवण्यासाठी इथं बघा मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण एक चाळण ठेवलेली आहे आणि चाळणीवरती ना आता आपल्याला आंबा मॅश करून घ्यायचा आहे. असा मॅश करून घ्यायचा म्हणजे रस आहे ना तो पातेल्यामध्ये पडतो. ह्या ठिकाणी तुम्ही पुरणाचीही चाळण वापरू शकता किंवा आपल्या घरामध्ये जी पीठ चाळायची चाळण असते ना त्यानेही तुम्ही रस तयार करून घेऊ शकता. रस बनवताना असा जर आपण नॅचरल पद्धतीने रस बनवला ना तर या रसाची ना चव खूप वेगळी असते. हा रस चवीला छान लागतो आणि आपल्याला खायलाही आवडतो आणि असा रस केला तर तो रस आपल्याला बाधतही नाही. मिक्सरवरती जो आपण करतो ना त्याची चव थोडीशी बघा वेगळी असते. ह्या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही हा रस बनवून बघा. अर्धा डझन एवढे आंबे आपण इथं मॅश करून घेतलेले आहेत आणि जी चाळणीला राहिलेला रस असतो ना तो असा आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे.
आंब्यांच्या सालीचा गाभा आहे ना तोही आता आपण ना असा थोडासा मॅश करून घेणार आहे. असा मॅश करून घेतला तोही गाभा ना मॅश होतो आणि रस तयार होतो. असंच आपण सर्व सालीना मॅश करून घेणार आहे आणि त्याचाही गाभा सर्व आपण काढून घेणार आहे. इथं बघा अर्धा डझन आंब्याचा एवढा घट्टसर बिना पाणी घालता एवढा रस तयार झालेला आहे. सालीला आणि जी कुई असते ना त्याला थोडाफार जो गाभा राहिलेला असतो ना थोडासाच असतो, कारण आपण पूर्णपणे मॅश करून घेतलेला आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला थोडं पाणी घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा रसामध्ये चालेल, परंतु मी थोडंसं पाणी घालून ना जेही सालीमधला आणि कुईमधला जो गाभा आहे ना तो पूर्ण असा पाणी घालून काढून घेणार आहे. आंब्याची कुई ना पिळून घ्यायची, पूर्णपणे पांढरी शुभ्र अशी कुई झालेली आहे, सगळा रस निघलेला आहे आणि तोच रस आता आपण गाळणीने ना असा गाळून घेणार आहे. म्हणजे आंब्याची साल वगैरे थोडीफार ना येत असते, त्यामुळे आपल्याला हा रस गाळणीने गाळून घ्यायचा आहे आणि चमच्याने बघा फिरवून आपण पूर्णपणे रस गाळून घेणार आहे. गाळणीला जो रस खाली चिटकलेला असतो ना तोही नंतर आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. इथं बघा अशा पद्धतीने आपण रस तयार करून घेतलेला आहे आणि नॅचरल पद्धतीने रस बनवला ना तो चवीलाही छान लागतो आणि आपल्याला मिक्सर वगैरे काही वापरण्याची गरजही लागत नाही. आता आपण रसामध्ये ना साखर घालून घेऊया. आता मापाने आपण एक माप आणि वाटीने म्हटलं तर अर्धी वाटी एवढी आपण साखर घालून घेतलेली आहे. साखर आपल्याला ना मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने. चमच्याने साखर मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे ना रसाची चवही वाढते आणि रस जास्त वेळ टिकतो, त्याच्यामुळे आपल्याला ना त्याच्यामध्ये मीठ घालून मीठही आता आपण रसामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि रस बघा चवीलाही खूप छान लागतो. तयार झालेला आहे इथं रस. रस तयार करताना आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं, तरीसुद्धा वाटीत वतताना रस बघा एकदम दाटसर असा हा रस तयार झालेला आहे. त्याच्यावरती आपण थोडेसे ना पिस्त्याचे कापही घालून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. हा रस तुम्ही पुरीबरोबर, पुरणपोळीबरोबर, चपातीबरोबर किंवा तुम्ही नुसता रससुद्धा पिऊ शकता. एकदम हा रस ना प्यायलाही छान लागतो, कारण आपण बनवतानाच एकदम नॅचरल पद्धतीने बनवलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.